अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
श्री अन्नपूर्णा देवी श्री लक्ष्मी नारायण नामाच्या जयघोषात संपूर्ण देशात अन्न हे पूर्ण ब्रह्माची साक्ष देणारं श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या धर्मदाय न्यास संस्थेचा 38वा वर्धापन दिन व श्री गुरुपौर्णिमा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच गुरुवारी मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्यानं भक्तांची प्रचंड मांदियाळी दर्शनार्थ झाली होती. अन्नछत्र मंडळात लाखो स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी 7 ते 9 श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण, सकाळी 9 ते 10 नामस्मरण, जप व श्री गुरुपूजन संपन्न झालं. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुरोहित मोहन पुजारी, खासदार श्रीरंग बारणे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अध्यक्ष महेश इंगळे, माजी आमदार आनंदराव पाटील कराड, संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले, CA Mahesh Gavaskar, Dadaraje Nipanikar, तसंच गंजीधर महाराज, कैलास वाडकर, बाळासाहेब दाभेकर, आरती लिंगायत, अनिल पाटील, संदीप खर्डेकर, सौ प्रवीण माने आदी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार न्यासाच्या वतीनं करण्यात आला. या विविध कार्यक्रमास न्यासाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, विश्वस्त भाऊ कापसे, सचिव शामराव मोरे, आप्पा हनसाठे, संतोष भोसले, डॉक्टर प्रसाद प्रधान, संदीप फुगे पाटील, ॲडव्होकेट संतोष खोबरे, ओंकारेश्वर उडगे, अभियंता किरण पाटील, प्रवीण देशमुख, रामचंद्रराव घाटगे, सिद्धाराम माळी, अण्णा सावंत, रमेश केत, मैनुद्दीन कोरबू, महंतेश स्वामी, मौला शेख, अतिश पवार यांच्यासह अमोलराजे लेझिम संघ व मित्रपरिवार व समस्त विश्वस्त, सभासद, सेवेकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 38वा वर्धापन दिन साजरा होत आहे. अन्नछत्र मंडळाची स्थापना 29 जुलै 1988 रोजी झालेली आहे आणि 3 किलो तांदळावर शून्यातून निर्माण झालेली ही संस्था आहे. आता या संस्थेचं स्वामींच्या आशीर्वादाने इथं काम करणाऱ्या सर्व सेवेकऱ्यांचे, विश्वस्तांचे व अक्कलकोटवासियांचे सर्वांच्या सहकार्याने वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आम्ही अन्नदानाबरोबर सामाजिक कार्यसुद्धा करतो. निराधार ज्यांना कोणी नाही तसे निराधार लोकांना जवळ 300 लोकांना सकाळ संध्याकाळ गरम जेवण आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो.
Girls high school, BC girls high school Solapur यांना पूर्ण शिधा देतो त्यांचे दोन्ही वेळेचं. मल्लाची जो आता मल्लविद्या लोपत चालल्यामुळे जवळ 85 मल्ल आपण अक्कलकोट तालुक्यातले दत्तक घेतलेले आहेत. एक अक्कलकोटचं सुशोभीकरणसुद्धा करतो, वृक्ष लागवड, प्रवेशद्वार या माध्यमातून आम्ही करतो. आणि आमच्या अक्कलकोटच्या विकासामध्ये आता सध्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे भरपूर योगदान देत आहेत. त्यांच्या कार्यकाळात आता मला वाटतं अक्कलकोटचा भरपूर विकास होणार आहे ही मला खात्री आहे. त्यांना आम्ही अक्कलकोटवासियांनी सुद्धा सहकार्य द्यावं असं आमच्या परीने आम्ही देतच आहे, म्हणून अक्कलकोटवासियांनी सुद्धा त्यांना सहकार्य द्यावं सचिनदादांना एवढंच. साधारण लाख 1.5 लाख लोक तर सहज घेतात, कारण आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी भक्तांची अलोट गर्दी होत आहे. कारण लोक प्रत्येक ठिकाणी स्वामींचे मठ झालेले आहेत, त्यामुळं इथं स्वामींची स्वामी जयंती म्हणा, स्वामी पुण्यतिथी त्या मठात साजरी करतात. गुरुपौर्णिमेला गुरुच्या ठिकाणी ठिकाणी जावं, स्थानावर जावं म्हणून लोकांची अलोट गर्दी होत आहे. आणि पोलीस प्रशासनसुद्धा, महसूल प्रशासन योग्य ती काळजी घेत आहे. आणि आपलं महाराष्ट्रात धर्म संकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम गुरुपौर्णिमेचा वर्धापन दिनाच्या औचित्य साधून 10 दिवस अगोदर साजरा होत आहे. हे महाराष्ट्रात अक्कलकोटवासियांना एक मोठं सांस्कृतिक धार्मिक मेजवानीच मिळत आहे.
गेल्या 11 दिवसांपासून श्री गुरुपौर्णिमा व 38व्या वर्धापन दिनानिमित्त धर्मसंकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन या कार्यक्रमासह गुरुपौर्णिमेच्या दिवशी कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांनी महाप्रसाद भक्तांना वाटप होण्याकरता नेटकं नियोजन केलं होतं.